चालू केलं तर आजचा स्पेशल दिवस आमची बघा नवीन नवीन सुनबाई ते पोळ्या करत आहे. तर आज आहे त्यांच्या लग्नाची पूजा आणि गोंधळ, जागरण नाही गोंधळ आहे. तो आमची तीच प्रिपरेशन चाललेलं आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस SORTE. तो हा ब्लॉग नक्की कंटिन्यू पहा. आता तर चाललंय, माझा गेटअप बघा, तिचा गेटअप बघा, नंतर तयार झाल्यानंतर अजून बघूया काय आहे ते. आणि बऱ्यापैकी सगळं जेवण झालेलं आहे, शेवटच्या फक्त पोळ्या राहिल्या, ते सुनबाई करत येते. शिरा हे बघ, शिरा हा, दाखव. मस्त प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. नंतर तुळशीपत्र तो टाकतो ब्राह्मण.
हा बस.
म्हणजे माझं नाही तुझं.
तवा बघ, तवा बघ.
परत नाही इथे मी पोळ्याला घेतलीये. गमेला
कोण फोनवर बोलतो, तुम्ही बोलून घ्या.
असं समोर न काढणार.
हम्म, आहे बरोबर आहे.
तुमचा आवाज आणि किसन बापूंचा आवाज सेम
चेहरा येतं काय कसं दिसतंय ते?
कशाला चेहरे पाहिजे?
वाटतो.
हा, मी त्यांचाच मुलगा.
फोनवर मुलगा आहे का?
असं व्यवस्थित
मला वाटलंच होतं, चेहरा तसा आहे.
हा, मी त्यांचाच मुलगा. हो.
कसे आहेत बापू?
हो, आहेत की, बरे आहेत की. संध्याकाळी येणार कार्यक्रमाला.
येणार आहेत का?
हा, संध्याकाळी कार्यक्रमाला.
कोण? किशन बापू
किशन बापू
हो, हा, त्यांचा मुलगा मी.
या त्यांचं मुलगी आहेत का हे?
हा.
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 आज चेहऱ्यावरच मारतोय.
अच्छा.
ते गोंधळ ना रात्री.
कुठे ते?
<laughs> मला हा, आता काय झालं, त्यांचा पाय काढलाय ना, त्यामुळे धावपळ.
फक्त फरक आला आता बापूंच्या ठिकाणी तुम्ही आला. हा
हो, शुगरमुळे पाय काढलाय त्यांचा.
हा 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 हा.
त्यामुळे काय झालं, धावपळ त्यांना जमत नाही.
अहो, नाही नाही, पण मागच्या तीन चार वर्षापूर्वी पण त्यांची तब्येत एकदम सिरियस होती ना.
हो, सिरियस होती, बरोबर आहे. त्यामुळे काय झालं, आपण आता त्यांच्या माघारी चालवायचं म्हणून हे सगळं चाललंय बघा.
हम्म.
आणि माझा पण जॉब चांगला होता.
हा, एक दीड दोन तासामध्ये उरकून घ्या.
हा. हा, पटापट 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 उरकून घ्या. म्हणजे काय माहिती आहे का, कार्यक्रमाला जरा लवकर उभा राहिलं तर जरा तासभर लागत.
हम्म. तुमचे अजून एक चुलते येत होते, ते ते पण येत होते.
हो, चुलते आहेत की. नारळ कुठे आहेत? पाच.
हम्म. हम्म. हा
हे नारळ होते.
हा.
बारा.
मोबाईल माझा.
हो.
हो.
बाटलीवर आहे.
बरं.
तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ, वाकडं करतोय. तोंड वाकडं कर.
जाऊ दे मग. हां, नाही नाही नाही.
टाका.
टाका असं का उद्या लावायची बाहेर फुरसतमध्ये. Good boy. आमचं बघा सार्थक किती गुड बॉय. आम्ही माझ्या पप्पाचा फोटो काढतो सार्थक.